रामकृष्ण हरी. अंधारातून प्रकाशाकडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिसेस पाटील तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. संत तुकाराम महाराज यांना जगद्गुरू म्हणायचे. हे संत तुकाराम महाराज यांचं खूप म्हणजे खूप यांनी सहन केलं. यांच्या जीवनातील खूप काही प्रसंग आहेत. प्रत्येक प्रसंग प्रत्येक व्हिडिओतून दासी तुम्हाला सांगणार आहे. असाच हा एक प्रसंग आहे. पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर खरंच तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही हो. पूर्ण व्हिडिओ पहा. संत तुकाराम महाराज फक्त भक्ती परमेश्वराची, हा निराकार परमेश्वराला कसं जाणून घ्यायचं, याला कसं मानायचं, हा कुठं आहे हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. हा कणाकणामध्ये आहे, जनाजनामध्ये आहे, मनामनामध्ये आहे, अंतरंगात आहे, बाहेर आहे, सर्वच ठिकाणी हा परमपिता वसलेला आहे. याला जाणून घेण्यासाठी तुम्हाला कुठं जाण्याची गरज नाही, काही करण्याची गरज नाही आणि तो आपल्या सोबतच असतो. फक्त आणि फक्त घाबरायचं तर हा या परमपिता परमेश्वराला घाबरायचं असतं, हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. असाच हा एक प्रसंग आहे. तुकाराम महाराज फक्त भक्तीमध्ये तल्लीन, आपल्या अभंग लिहायचे, गाथा लिहायची, नामस्मरण करायचं, भजन करायचं, कीर्तन करायचं. त्यांनी वैराग्य पत्करलं होतं, त्यांनी संसार कधी केलाच नाही. त्यांची पत्नी त्यांना खूप बोलायची की तुम्ही एवढी आपली सहा मुलं आहेत, तुम्ही काहीतरी काम करा. तेव्हा तुकाराम महाराज कुठंतरी काम करायचे, परंतु तोंडामध्ये नामस्मरण सतत चालू असायचं. असा हा भोळा भाबडा संतांचा भाव असतो. असाच हा प्रसंग आहे. एकदा काय झालं, तुकाराम महाराजांचा मोठा मुलगा, त्याचं नाव होतं महादू, याला खूप ताप आलेला होता. खूपच ताप आला असताना रात्रभर ते बाळ तडपडत होतं. जिजाऊ म्हणत असते, काय करायचं आपण, आपलं बाळ खूप तडपडत आहे तापाने, याला वैद्याकडे घेऊन जायचं आहे. परंतु तुकाराम महाराज तिचं काहीही न ऐकता उठतात आणि भंडारा डोंगरावरती जाऊन बसतात. तिथं जाऊन देवाचं नामस्मरण करतात, अभंग लिहितात. अभंग लिहिण्यासाठी एकांताची गरज असते हो. ज्या ठिकाणी एकांत आहे त्याच ठिकाणी सर्व काही सुचलं जातं. कोणीही डिस्टर्ब करायला नको आहे, फक्त आपण एकटं शांत ठिकाणी अशा ठिकाणी जाऊन बसायचे तुकाराम महाराज. आणि शेजारपाजारच्या बायका बोलू लागल्या, तुझ्या नवऱ्याला थोडी पण काळजी नाही, पोरगं एवढं तापाने तडपडत आहे आणि त्याला सोडून तुझा नवरा भंडारा डोंगराला गेला, त्याला काहीच काळजी नाही. तसं जिजाऊ अर्जुन भडकली आणि बडबडू लागली, माझ्या बाळाला एवढा ताप आलाय आणि याला वैद्याकडे आता कोण घेऊन जाईल, माझ्याकडे तर पैसे नाहीत, मी काय करू. फक्त आणि फक्त विठ्ठलाचंच नामस्मरण घेत बसतात, फक्त आणि फक्त देवच म्हणत बसतात, हा देव काय वाचवायला येणार आहे का माझ्या बाळाला, असं म्हणून रागाने जिजाबाई आपल्या मुलाला म्हणजे महादूला हाताला पकडून विठ्ठलाच्या मंदिराकडे घेऊन जाते. बाळाला हाताला पकडून खेचत खेचत घेऊन चाललेले असते आणि मंदिराच्या समोर जाते आणि हातातली चप्पल काढते आणि आता म्हणते, माझ्या नवऱ्यानं फक्त आणि फक्त तुझं नामस्मरण करतोय, फक्त आणि फक्त तुझं गुणगान गातोय, घरामध्ये त्याचं थोडं पण लक्ष नाही. देवा, असं काय केलीस जादू माझ्या नवऱ्यावरती, तो बिलकुल घरामध्ये लक्ष देत नाही, बायका मुलांच्याकडे लक्ष देत नाही आणि याला कोण वाचवणार आहे आता? म्हणून रागाने चप्पल भिरकवणार विठ्ठलाच्या मूर्तीकडे. तेवढ्यात गावकऱ्यांनी पाहिलं, हा तो प्रसंग गावकरी पाहतात आणि हातामध्ये चप्पल काढून घेते पायातून आणि भिरकवणार असते. तेवढ्यात त्याचा मुलगा आई म्हणून जोरात ओरडतो. त्याचा पूर्ण ताप निघून गेलेला असतो आणि जिजाबाई खूप खुश होते की माझ्या मुलाचा ताप निघून गेला. तरी पण तिच्या मनात थोडं पण आनंद नसतो की हे देवानं केलं असं ती म्हणतच नाही. पुन्हा आपल्या पोराला घेऊन ती घरी जाते. हा प्रसंग गावकऱ्यांनी पाहिला आणि हा प्रसंग पाटलापर्यंत गेला की तुकाराम महाराजांची बायको देवाला चप्पल मारण्यासाठी हातामध्ये घेतली होती आणि आपला देवाची विटंबना झाली असती, देवाला चप्पल फेकलं असतं तर. आणि असं लोक आपल्या गावात नको आहेत. पाटील गावचे सर्व गावकरी बोलवतात, तुकाराम महाराजांना बोलवतात पंचायतीमध्ये की तुमच्या बायकोने देवाकडे चप्पल फेकण्याची तयारी केली होती, फेकणार होती आणि देवाची विटंबना झाली असती, तुम्ही घराकडे का लक्ष देत नाही? ती रडत रडत आली होती मंदिरात आणि तुम्ही लक्ष देत नाही म्हणून तुमची बायको अशी केली. आणि तिनं केलं असता हा प्रकार तर आपल्याला किती महागात पडला असता, देवाची विटंबना झाली असती आणि तुम्हाला या गावामध्ये राहण्याचा अधिकार नाही असा गावकऱ्यांनी स फैसला सुनावला. तेव्हा तुकाराम महाराजांना खूप वाईट वाटलं. तुकाराम महाराज काहीही न बोलता मनामध्ये फक्त विठ्ठल पांडुरंग देवाचं नामस्मरण करत उभं राहिलेले असतात. तुकाराम महाराजांना अतिशय दुःख होतं की मला गावाबाहेर जाण्याचा सल्ला दिलेला आहे. आता मी मला एकदा मंदिरात न जाण्याचा सल्ला दिला तर चालत होतं, परंतु मी गावाबाहेर राहून मी देवाची भक्ती कसं करू? माझ्या गा गावामध्ये माझी बायको, मुलं, माझं घरदार सर्व काही या गावात आहे आणि मी गावाबाहेर वेशीबाहेर मला राहायचा आदेश दिलेला आहे. वेशीबाहेर मी दुसऱ्या गावामध्ये जाऊन मी काय करू? महाराजांना खूप दुःख होतं. तेव्हापासून त्या दिवशीपासून महाराज भंडाऱ्याच्या डोंगरावर जाऊन बसले. ते बिलकुल खूप दिवस असे ते गावात आलेच नाहीत. विसर पड गावकऱ्यांना विसर पडेपर्यंत महाराज गावामध्ये आलेच नाहीत. महाराज तिथंच बसून अभंग लिहायचे आणि ही जिजाबाई जेवण घेऊन तिथे जायची, रोज जेवण घेऊन पोच करायची. बघा असा हा प्रसंग किती वाईट वाटतं हो. या भोळी भाबडी तु भक्ती या तुकाराम महाराजांनी केली, परंतु त्याचा त्रास गावकऱ्यांनी एवढा त्यांना दिला की त्यांना जगणं नको नकोसं करून टाकलं होतं गावकऱ्यांनी. मी कोणत्या जाती धर्माचं नाव नाही घेत आहे, गावकरी म्हणत आहे, गावकऱ्यांनी केलं सर्व, जाती धर्माच्या लोकांनी नाही केलं, पूर्ण गावाने त्रास दिला महाराजांना.
असा हा प्रसंग आहे हो. किती वाईट वाटतं मनाला. या संतांनी खूप सहन केलं. जसं ज्ञानेश्वर तुक ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई यांनी पण खूप सहन केलं. त्यांना पण गावकऱ्यांनी त्रास दिला. सर्वच संतांनी सहन केलं. जसं एकनाथ महाराजांनी हे सर्वच संत होऊन गेले. खूप सहन केल्यानंतरच त्यांचं आज तीन खंडामध्ये त्या तीन लोकी त्यांचा झेंडा आहे, आकाश, पाताळ आणि धरती. जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचं नाव अजरामर आहे. असे हे संत आहेत. यांची किती आपण महत् किती त्यांचं त्यांची महती गाऊ तेवढी कमीच आहे आपल्यासाठी. किती त्यांचं गुणगान करू तेवढं आपल्यासाठी कमीच आहे. असे हे संत होऊन गेले. त्यांचा वारसा आपणही चालवूया. आपण पण ज्ञानाच्या दिशेनं पाऊल एक एक पाऊल टाकूया. दासीने सांगितलेली माहिती कशी वाटली व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन मात्र नक्की प्रेस करा, जेणेकरून नव दासीची नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना राम कृष्ण हरी.